स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यभूमीत गेली 5 दशकं दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील तात्या, गणपतराव देशमुख, ND Patil, Vivek Patil, Balaram Patil यांच्यासोबत सामाजिक राजकीय क्षेत्रात शेतकरी कामगार पक्षाने मला पनवेल नगरीचा थेट नगराध्यक्ष, सिडको महामंडळाचा संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली. दिलेल्या संधीचा मी पक्षवाढी करता काम करून सोनेच केले. नेहमीच लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या सांगण्यानुसार 80% समाजकारण, 20% राजकारण असे समजून काम केले. मी माझा व्यवसाय व्यापार करत असताना सामाजिक हिताचे अनेक कामे करत राहिलो. म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात समोर बसलेले माझ्यावर विश्वास ठेवणारे असंख्य चाहते तयार करू शकलो. मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास अनेक दिग्गज नेते पक्षाला सोडून गेल्यावरही मी माझ्यावर विश्वास ठेवणार कार्यकर्ते सोडून गेलेले नाही. परंतु आज महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता सर्व महाराष्ट्र भाजपमय झालेला आहे. अशातच मी आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केली की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपला शेका पक्ष अबाधित ठेवून महायुतीसोबत जाऊया किंवा भाजपला उघड पाठिंबा देऊया. सदर निर्णय हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या हितासाठी व शेका पक्षाला पुन्हा चांगले दिवस यावेत या उद्देशाने होता. परंतु माझ्या नेते मंडळींनी सदर गोष्टीस मला विरोध केला. नंतर मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि मला विश्वास आहे की मी माझ्या सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करत असताना मला व माझ्यासोबत आलेल्या सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व कार्यकर्त्यांना योग्य योग्य तो सन्मान तसेच त्यांचे हित जपले जावं ही मंचावर बसलेल्या सर्व मंडळीला माझी विनंती करतो. आणि यापुढे भविष्यात मी माझे सगळेच कार्यकर्ते हितचिंतक ज्याप्रमाणे आजी शेका पक्षात असताना प्रामाणिक झोकून देऊन काम केले करीत होते, अशीच होते अगदी असे तशाच प्रकारे मी भारतीय जनता पार्टीमध्ये ही करू इच्छितो, ही ग्वाही देतो. त्याचप्रमाणे आणि विशेष म्हणजे सर्व घडवून आणले ते माझे मित्र रामशेठ ठाकूर साहेबांना मी नमस्कार करतो आणि आपणा सर्वांना ग्वाही देतो की आपण सर्व मंडळींनी आपण ज्या पक्षात काम करत होतो, आता आपण भाजपवासी झाले आहोत, त्या पद्धतीनेच आपण काम करायचं. कुठलाही मनात प्रत्येक गावात आपलेच शेका पक्षातून गेलेले कार्यकर्त्यात आपण सर्वांनी जमवून घेऊ. कुठेही नेते मंडळींच्या जवळ काय अडचण आल्यास आपले आपण त्यांना सांगू आणि मिटवून घेऊ, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवेश सोहळा आपण आपल्याला याच डोळ्यानं पाहिला. म्हणजे शेतकरी कामगार पक्षानं असे 2-3 दिवस हे पाहिले, ज्या वेळेला 2004मध्ये आपण शेकातून बाहेर पडलो त्याची आठवण देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे पक्षप्रवेशाचा. मग त्याचबरोबरीनं भारतीय जनता पक्षात ज्यावेळेला प्रवेश केला त्यावेळेसुद्धा आपले पक्षाचे नेते गडकरी साहेब आणि बाकी मंत्री मुनगंटीवार, विनोद तावडे, फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांनी केलेलं स्वागत, म्हणजे हे सर्व आपल्याला पाहायला गेलं तर त्यावेळेलासुद्धा भाजपामध्ये जात असताना आपला असाच प्रवेशाचा सोहळा पार पडला होता. आणि आज त्याच्यामध्ये चांगलं असं एक छान सुंदर असा तशाच प्रकारचा प्रोग्राम आज जे एम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश होत आहे. मला फार आनंद आहे. आपल्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष पक्षाचे भाजपचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते तुमचं स्वागत झाले. त्यांनी ज्यावेळेला आपल्या पाठीवर हात ठेवला की तुमचा 100% विजय झाला म्हणून समजायचं. खरं तर ते आमच्या पाठीशी उभे राहिले. महापालिकेची निवडणूक लागली, साहेब आले, रामशेठ काय करायचं, कसं काय, साधारणतः आता तुम्हाला इथं तुमच्या याच्यावरती साधारणतः जास्त करून स्वतःहून आपल्याला जो पुढाकार घ्यावा लागेल, त्यांनी दिशा दिली, मार्ग सांगितला आणि आपण म्हणजे महापालिकेची निवडणूक ही हा म्हणता जिंकली. म्हणजे त्यांचं नेतृत्व जे आहे त्या अक्षरशः साम दाम दंड आपण ज्याला म्हणतो ना, तशा प्रकारची तयारी असते. कार्यकर्त्यांना तयार करायचं, उत्साह भरायचं काम ते फार चांगल्या रीतीने करतात. जे एम म्हात्रे यांचे पुत्र प्रीतम म्हात्रे, त्यांच्या सासरची मंडळी व चव्हाण साहेबांना मानतात, म्हणजे त्यामुळं प्रीतमच्या सासरच्या आपल्या तिच्याकडच्या सगळे हा ती तिकडून सुद्धा मला आलं. मी साहेबांना फोन केला, साहेब असा असा भेद चाललाय, तरी काय हरकत नाही, त्यांच्या तिकडचे लोक माझ्या बरोबर असतात. म्हणजे हे ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हटलं बरं झालं, आता सगळीकडेच चालतंय. आणि जे म्हात्रे माझा खास मित्र पहिल्यापासून, इतकी वर्षे आम्ही 21 वर्ष जरी ताटातूट झालेली असली तरी प्रत्यक्ष लोकांना नवल वाटत होतं. काही लोक टीका करत होते, अरे हे इकडं भांडतात, काय करतात आणि एकत्र परत बसतात काही आणि ते सगळे सगळे जे होते, अगदी मोठमोठ्या नेत्यांनी सुद्धा तो उल्लेख केला की हे काय याच्यातून. म्हटलं काय नाही, धंद्यामध्ये हे राजकारण आणायचं नसतं, उद्योगात राजकारण आणायचं नसतं. आमचे सगळं प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर किंवा बाकी सर्व इथले जरी एकत्र हे असले, राजकारणामध्ये वेगळे असले तरी धंद्यात एकत्र होते, समाजकारणात होते. गव्हाण भागामध्ये आम्ही एकत्र निवडणूक लढत होते. गव्हाणची ग्रामपंचायत निवडणूक ही बिनविरोध होत होती. म्हणजे त्याच्यामध्ये 5 गावं, गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलघर, बेलपाडा आणि ह्या कॉलनी, पण मग ते होत होतं. अरे बाकी वेळेला सगळीकडे तुम्ही म्हणताय नाही, इथं मात्र सर्व बिनविरोध होत. कधीच अजिबात आमची निवडणूक आपापसात झालेलीच नाही. म्हणजे अशा प्रकारचं होतं. आणि एक वेळा मी नाव्याची निवडणूक तशीच केली, काय नाव्याला सुद्धा आम्ही तशीच केली, बिनविरोध केली. म्हणजे आपल्या पद्धतीने आपण हे केली. तर अशा पद्धतीनं हे तत्व आम्ही ठेवलेलं आहे. सहकार करायचं एकमेकाला आणि त्यातून प्रगती करायची. भारतीय जनता पक्षाचे आपले भारताचे पंतप्रधान नेते, आपले सर्वांचे लोकप्रिय जागतिक कीर्तीचे माननीय मोदी साहेब, आपले फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी प्रगती देशाची होते आहे. आज आता युद्धविराम झाल्यासारखं वाटतंय, पण त्याला कारण आहे आपली ताकद, आपण दाखवलेला जोश, भारतीयांनी मोदींच्या मागे दिलेलं पाठिंबा, आणि त्यामुळं समोरून पाकिस्तानातून फोन येते आपल्या पंतप्रधानांना की आता झालं, बस झालं, म्हणजे त्यांची हौस भागली असं दिसतंय मला. आणि त्याच्यामुळं नंतर सीज फायर युद्धबंदी आपल्या हे झालेली आहे. पण पुन्हा खोडी काढली तर असले जे कोणी जे असतील त्यांचा बंदोबस्त करायला भारतीय जनता पक्ष त्याचे नेतृत्व हे तयार आहे. आणि आज आपल्या पनवेल, उरण, कर्जत, खालापूर या तालुक्यामध्ये आज तुम्ही जी मोठ्या संख्येनं प्रवेश केला आहे त्यामुळे इथली ताकद फार मोठ्या प्रमाणात वाढली. मला वाटते आता भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचशे सगळेच साधारणतः बिनविरोध द्यायला काही हरकत नाही त्यांना, नाहीतर मग त्यांची अवस्था अशी होईल सगळीकडे त्यांची डिपॉझिट जाईल. पण त्यांनी काय करायचं करू द्या, आपल्याला ती पर्वा नाही. आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बादली यांच्या नेतृत्वाखाली आपण हे तिन्ही तालुके, चारही तालुके आज जवळजवळ एकत्र काम करतो आहोत. ताकद आपल्या त्यामुळे वाढलेली आहे. त्यांना तुम्ही जे नवीन, मला नंतर आमचे पनवेलचे नगरसेवक, नगरसेविका माजी हे भेटले, काही कार्यकर्ते भेटले, त्यांनी सांगितलं काय कशाचं आहे तर तुम्हाला मानाचं स्थान मिळणार. आमच्याकडं जुना नवा भेदभाव आम्ही काय करणार नाही. बाकी काय करायचं काय नाही हा विषय नंतरचा. आमचा जो माणूस आहे जुना त्याला आम्ही मान देणार, ते त्याचा मान कमी नाही करणार, पण त्यांना तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही मान एकत्र देणार. आणि तुम्ही जितकी मेहनत कराल त्या पद्धतीनं आपल्याला मेहनत आहे. तर माजी महापौर, माजी उपमहापौर, नगराध्यक्ष, नगरसेवक तर आमचं का होईल, <laughs> काही घाबरू नका. समान हक्क दोघांचाही, जुन्याचा आणि नव्याचा समान हक्क राहील. जो काम करेल तो पुढे जाईल. आणि तशा दृष्टीनं हे प्रीतम म्हात्रेच्या नेतृत्वाखाली जे मध्य पाठी आहे, मी आलात तुमचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यात तुमचं भविष्य उज्ज्वल राहील अशा प्रकारची मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मला सांगायला आनंद होतो.
अरे बूम खाली गेला.
रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं, या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील
हात आ रहा है.
ज्येष्ठ नेते आदरणीय जे एम म्हात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल, उरण तालुका असेल, खोपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर ज्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती, हे सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी, आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते की रामशेठ ठाकूरजी आणि जे एम म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून इथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीयदृष्ट्यासुद्धा एकत्र आली पाहिजे. आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारही मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणारं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, भारत.